आम्ही लहानपणी लय माझा हात चालायचा. लहानपणी गवार तोडायला, ते पावटं तोडायला. पावटं आहे ना, त्याला आम्ही त्याला पोपट पावटा म्हणतो. नमस्कार मंडळी, परिवाराचा एक हिस्सा समजून शेतीतली कामं करायची असतात. आता शेतीमध्ये शेंगाची खांदणी असल्या शेंगा बापी खांदतात बायकांनी टोपल्या घेऊन ते मातीतले शेंगा सगळे चुनून टोपल्या भरायच्या. सगळ्या मातीतले शेंगा, ते भुईमुग असतो, ते भुईमुग म्हणतात. आणि ते उपट्या भुईमुग असतो, ते उपटून काढला की ते येलाला शेंगा असतात, पण ते तर थोडे असतात. आणि ते भुईतले असतात ना पसऱ्या भुईमुग, ते पसऱ्या भुईमुगाला जमिनीत सगळ्या शेंगा पसरलेल्या असतात. मग ते खाणेवाले मग शेतकरी आहेत ना नोकर, ते लोक शेती असे खूप हलक्या हलक्या हलके खोदून ठेवतात एवढे ईटवर. आणि मग ते आपण सगळं असं एक पंजा असतो, ते पंजाने सगळ्या अशा वळून वळून बघायच्या आणि त्या शेंगा सगळ्या चुनायच्या टोपली भरून. असं लाईन पकडायची बायकांनी आणि ते शेंगा चुनायच्या सगळ्या शेतीतल्या चांगलं चुनून घ्यायच्या. आणि मग ते शेंगा नेऊन एका मोठ्या ताडपट्टीवर वतायच्या. ते टोपल्या भरल्या की नेऊन वतायच्या. अशी शेंगाची सुगी 2-3 दिवस चालायची, तरी पण पुरं होत नसं. पुन्हा शेंगा चाळायचे म्हणतात, ते पुन्हा चाळायला लागते. नाही तर काय होतं, ते शेंगदाण्याला कीड येते. आणि मग ते शेंगदाण्याला कीड आली, शेतीमध्ये कीड पैदा होते. म्हणून सगळ्या पूर्ण चांगल्या शेंगा मातीतले शोधून काढायचे असतात. 4 दिवस लागतात 1 एकर शेंगाच्या शेतीला. 4-5 बायका दिवसभर मेहनत करतात शेंगा काढायला आणि 2-3 माणसं खोदायला. ते खोदणं तर वरची वर खोदतात, लय मोठं खोदत नाही. एक बीटभर खोदला की त्या शेंगा सगळ्या ढिल्या होत्या. मग शेंगाची शेती करायला 4-5 दिवस 4-5-6 माणसं लागतात. 3 बापी आणि तीन बायका बी पुऱ्या होत नाही. आमच्या आजी बघायची, सुकवायची आणि बायका सगळ्याजणी काढायच्या. आजी आमची इरबळ ते ताडपट्टीवर पसरायचे शेंगा. ओल्या शेंगा असतात, थंडीचा मौसम असतो या दिवसात, लय थंडी, डिसेंबर जानेवारी ह्या महिन्यात लय थंडी असते आणि कामं पण करायची असते. याच महिन्यात कापूस बी येतो काढायला, शेंगा बी येतात काढायला आणि कडधान्याच्या शेंगा बी येतात काढायला. कडधान्याचे काय घेवडी सुरू होते, पापडी सुरू होते, गवार सुरू होते. मग ते सगळे काढणी लागते सगळ्या सुगीला. ही ह्याचं थंडीचा मौसम आहे ना, हिवाळा. हिवाळ्यात सगळं असतं, भाज्या तरकाऱ्या असतात आणि मग शेतीचे मोप कामं चालतात. अक्षी माणसं बिजी, जेवायला एक घंटा कसं तरी दुपारी सुटतात आणि मग पुन्हा दिवसभर बिजी कामाला. असं शेतीचे काम असतं. मग गवार तोडायला लागायचे. आम्ही लहानपणी लय माझा हात चालायचा लहानपणी गवार तोडायला, ते पावटं तोडायला. पावटं आहे ना, त्याला आम्ही त्याला पोपट पावटा म्हणतो. ते शेंगा उकडायच्या, असेच टोपामध्ये उकडायच्या मीठ घालून आणि मग ते तसे खोलून खायचे सगळे मिळून. पावटे उकडायला लय चांगलं लागायचं, पावटं म्हणतात. नमस्कार.